नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता हा मे महिना सुरू झालेला आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. एप्रिलचा हप्ता तर जवळजवळ सर्व शंभर टक्के सर्व बहिणींना मिळालेला आहे. एप्रिलचा हप्ता ज्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व बहिणींना शंभर टक्के एप्रिलचा हप्ता हा मिळालेला आहे अशी आपण आशा करूया. कारण की अजूनही कालही एक बहिणीचे कमेंट आली होती की तिला अजूनही फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीनही महिन्याचे हप्ते आलेले नाही. आणि काही बहिणींची कमेंट आलेली आहे की त्यांना फेब्रुवारी मार्चचा हप्ता आलेला नाही. काही बहिणींची कमेंट आलेली आहे की त्यांना एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. तर आता यावर तर मी सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुम्हाला यावर काय करायचं आहे. तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन माझा कालही व्हिडिओ अपलोड झाला आहे आणि आजही बारा वाजताचा तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर तो जाऊन तुम्ही लवकर बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यात लगेच मिळतील. सर्व लाडक्या बहिणी तुम्ही वाट बघत आहात मे महिन्याच्या हप्त्याची, बरोबर आहे. एप्रिलचा हप्ता यायलाच तुम्हाला इतका उशीर झाला की एप्रिलचा महिना संपून गेला, पण तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा लवकर मिळाला नाही. आणि मे महिना सुरू झाल्यानंतर दोन मे पासून एप्रिलच्या हप्त्याला वाटपाला सुरुवात झाली, बरोबर आहे. कारण की तशा तांत्रिक अडचणी महाराष्ट्र सरकारकडे भरपूर साऱ्या अडचणी होत्या, टेक्निकल प्रॉब्लेम होते, टेक्निकल इश्यूज होते, त्यामुळे एप्रिलचा हप्ता यायला सर्व लाडक्या बहिणींना उशीर झाला. परंतु आता मे महिन्याच्या हप्त्याचे काय? मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी येणार? कारण की आता आपणा सर्वांना माहीत आहे की संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे आता आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे, आपण सगळ्यांनी आता आपली काळजी घेतली पाहिजे. परंतु पैसा पैसा तर लागतोच, दर महिन्याला आपल्याला पैसा लागतो, म्हणून लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत असतात. कारण की आता युद्धाच्या परिस्थितीमुळे आता आपण पैसे जे काही आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत ते पैसे आता आपण जपून वापरले पाहिजे, असं मी तुम्हाला माझा वैयक्तिक सल्ला माझ्या सर्व लाडक्या बहिणींना देण्याचा प्रयत्न करेल. कारण की आपणास माहीतच आहे कारण आपणास माहीतच आहे की पैसा कमवण्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट करावे लागतात, भरपूर मेहनत करावी लागते, घाम गाळावा लागतो, रक्त आटवावं लागतं, कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे आपल्या हातामध्ये महिन्याकाठी पैसे येतात. म्हणूनच आपण पैसा जो आपल्याला येत आहे लाडकी बहीण योजनेचा असू देत किंवा तुमचा संपूर्ण महिनाभर आपण जे काही कष्ट करतो त्याचे पैसे असू देत, पैसा हा जपून वापरला पाहिजे. हा तरी मी तुम्हाला आता आपल्या सध्याच्या परिस्थितीनुसार हा मी तुम्हाला माझा वैयक्तिकरित्या सल्ला देण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला काही म्हणजे ऑकवर्ड वाटत असेल तर क्षमा असावी. हां, मी तुम्हाला काही हे जे काही मी तुम्हाला सांगते आहे, मी एक वैयक्तिकरित्या मी तुम्हाला सांगत आहे, परंतु तुम्हाला जर काही अदरवाईज वाटत असेल, ऑकवर्ड वाटत असेल तर मी त्यासाठी तुमची क्षमा मागते. परंतु हे जे मी सांगत आहे ते महत्त्वाचं आहे की आपण आता पैसा हा जपून वापरलेला पाहिजे. काय कारण की परिस्थिती अशी आहे आपल्या याच्यामध्ये आणि पुढे आपल्याला माहीत नाही काय होणार आहे. परंतु आपण सर्वजण देवाला प्रार्थना करूया, सर्वजण आपण परमेश्वराला, ईश्वराला, भगवंताला प्रार्थना करूया की संपूर्ण आपल्या भारतावर जे संकट ओढवलेलं आहे ते संकट लवकरात लवकर सर्व ईश्वराच्या कृपेने लवकरात लवकर निवारण होऊ दे आणि आपल्या संपूर्ण आपल्या संपूर्ण भारत देशाचं रक्षण होवो असं आपण देवाला प्रार्थना करूया. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की मे महिन्याचा हप्ता या तारखेला मिळणार. तर आपणास सर्व माहीत आहे, ज्या लाडक्या बहिणींना जुलैपासून रेग्युलर हप्ते येत आहेत, नियमित हप्ते सर्व लाडक्या बहिणींना जुलैपासून मिळालेले आहेत. आता अशा बहिणींना तर बघा, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि हा एप्रिल, म्हणजे जवळजवळ दहा महिने झाले हप्ते आपल्याला लाडकी बहीण योजनेतून येत आहे. तर लाडक्या बहिणी, अशा किती बहिणी आहेत की तुम्हाला सर्व आतापर्यंतचे दहाच्या दहा हप्ते आलेले आहेत? तुम्ही कमेंट करा. अशा किती बहिणी आहेत की हो आम्हाला दहाही हप्ते, दहाच्या दहा पूर्ण हप्ते मिळाले असे तुम्ही कमेंट करा. तर ज्या बहिणींना आतापर्यंतचे सर्व दहा हप्ते मिळालेले आहे त्यांनी तर तुम्ही मला कमेंट करायचीच आहे. कारण का तर हा डेटा सरकारला जातो, सरकारला मिळते, ही माहिती सरकारला मिळते. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना म्हणजे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कमेंट करत राहा. तुम्हाला काही समस्या असल्या तरी कमेंट करा, तुम्हाला सर्व दहा हप्ते आले असतील तरी कमेंट करा आणि एप्रिलचा हप्ता नाही आला तरी कमेंट करा. तर ज्या बहिणींना नियमित एप्रिलपासून जुलैपासून हप्ता मिळत आहे अशा बहिणींना तर माहीतच आहे की आपलं सरकार कसं म्हणजे जवळजवळ तुम्हाला बघा जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो दोन महिन्याचा हप्ता एकदम मिळाला आहे की नाही. एकोणीस ऑगस्टला राखी पौर्णिमेला तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट असे दोनही महिन्याचे हप्ते एकदम मिळाले तीन हजार रुपये. नंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे हप्ते मिळाले आणि आपल्याला नंतर म्हणजे दोन महिन्याचे हप्ते मिळाले सप्टेंबर ऑक्टोबरचे. आणि काही बहिणींना आचारसंहिता लागल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे दोन महिन्याचे हप्ते एकदम मिळाले आणि काही बहिणींना सप्टेंबरचा सेपरेट एकमेव हप्ता मिळाला एक महिन्याचा. तर म्हणजे सरकारचे प्रयत्न काय आहे की जवळजवळ दोन दोन महिन्याचे हप्ते आपल्याला सरकार देत आलेलं आहे. म्हणजे जास्त तरी याचंच म्हणजे प्रमाण जास्त आहे की ॲट ए टाईम दोन दोन महिन्याचे हप्ते आपल्याला सरकार देत आलेले आहे. तर ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत नसेल आला तर त्यांना एप्रिल आणि मे असा एकत्रित हप्ता येऊ शकतो, असे आपल्याला प्रसारमाध्यमातून आपल्या हाती अपडेट लागलेले आहे. तर फेब्रुवारी आणि मार्च ज्या बहिणींना हप्ते आलेले नाहीत त्यांनाही एक एकत्रित हप्ता तीन हजार रुपये येऊ शकतो किंवा फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीनही महिन्याचे तुम्हाला साडेचार हजार रुपये येऊ शकतात. कारण काही बहिणींना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे साडेचार हजार रुपये आलेले आहेत. आपल्याकडे त्याचे कमेंट्स आहेत, आपल्याकडे त्यांचे मेसेज आलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर पात्र असाल, तुमचं जर आधार लिंक असेल तुमच्या बँक खात्याला, तुम्ही जर व्यवस्थित सगळं तुमचे बँक खाते अपडेट केलेले असेल, ई के वाय सी तुमचं कंप्लीट असेल, तुमचं N P C I D B T सगळं तुमचं जर प्रॉपर केलेलं असेल, नियमित तुम्ही लिंक केलेलं असेल, तर तुम्ही पात्र लाभार्थी बहिणींना सर्व हप्ते तुमचे जे काही हप्ते राहिलेले असेल ते तुम्हाला नक्की मिळतील. परंतु आता एप्रिलपासून ज्या बहिणींना आता हप्ता येणारच नाही, मी तुम्हाला सांगितलं बारा वा-, वाजता जो व्हिडिओ आलेला आहे त्याच्यात पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण पुन्हा दोन दिवस वाट बघूयात. सोमवार आणि मंगळवार आपण पुन्हा दोन दिवस वाट बघूयात. तर ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता नाही आलेला आहे त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता येतो का आपण बघूया. आणि जर तुम्हाला नाही आला तर कदाचित तुम्हाला यापुढे सर्वच हप्ते येणार नाहीत असे आपल्या हाती प्रसारमाध्यमातून आलेले अपडेट आपल्या हाती लागलेले आहे. कारण की आता जवळजवळ एप्रिल महिन्यामध्ये बारा लाख बहिणी ह्या अपात्र ठरविण्यात आलेल्या आहे. तर म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे की तुम्ही आपल्या सरकारी पोर्टलवर जाऊन लाभार्थी यादी चेक करा, त्यामध्ये तुमचे नाव आहे का? तुमचे नाव जर असेल तरच तुम्हाला आता यापुढे हप्ते मिळतील. आणि एप्रिलचा हप्ता तुम्हाला मिळाला का नाही आठवणीने प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करत राहा हा सर्व ताई. आणि बघा, महत्त्वाचा अपडेट सांगते मी तुम्हाला आता की आता याप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्हाला जुलैपासून सर्व हप्ते येत आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगते की आता मे महिन्याचा हप्तासुद्धा आता परिस्थिती अशी असल्यामुळे आपल्या भारत देशामध्ये आता आपल्या भारत देशावर जे काही आपला भारत सक्षम आहे, आपला भारत देश हा सक्षम आहे आणि सक्षमच राहील अशी आपण देवाला प्रार्थना करूया. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल तर आपण प्रसार माध्यमातून आलेल्या अपडेटनुसार तुम्हाला मी माहिती सांगत आहे. तर बघा, मंथ एंडपर्यंत म्हणजे महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळू शकतो. कारण की परिस्थिती काय आहे आपणास माहीत आहे, त्यानुसार सरकारला आता निर्णय घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हे महत्त्वाचे अपडेट लक्षात घ्या. सर्व महिनी, सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व महिला, सर्व माझ्या ताई, अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्ही हे लक्षात घ्या.
सर्व लक्ष देऊन बघा, लक्ष देऊन ऐका की मे महिन्याचा हप्ता तुम्हाला महिना अखेरीस मिळू शकतो. आता या महिन्याचा म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याबद्दल ऑफिशियल अपडेट आपल्या हाती लागले की ताबडतोब मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार, काळजी करू नका.